जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जिल्हा परिषद जळगावच्या आवारात शिक्षणाधिकारी माध्यमिक कल्पना चव्हाण यांच्या कार्यपद्धतीविरोधात आज बहुजन शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संसदेकडून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. कार्यालयीन अनियमितता, दप्तर दिरंगाई तसेच आरक्षणाच्या प्रभावी अंमलबजावणी संदर्भात करण्यात आलेल्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. धरणे आंदोलनात बहुजन शिक्षक शिक्षक कर्मचारी संसदेचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्षांनी शिक्षण अधिकारी कल्पना चव्हाण यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे आरोप करत त्यांचा कार्यालयातील कारभार पारदर्शक नसल्याचे सांगितले. शासनाच्या नियमांना दूर लावून काही ठराविक संस्था, व्यक्तींना लाभ मिळावा यासाठी हेतुपुरस्सर दिरंगाई केली जात आहे असा आरोप करत आंदोलनकर्त्यांनी चौकशीची मागणी केली. या आंदोलनामुळे शिक्षण विभागात खळबळ उडाली असून संबंधित प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी उपस्थितांनी केली. यावेळी आंदोलकांनी विविध मागण्यांचे निवेदन प्रशासनाकडे सुपूर्द केले.
शिक्षणाधिकारी कल्पना मॅडम यांच्यावर कारवाई
झालीच पाहिजे.
कल्पना चव्हाण मॅडम यांच्यावर कारवाई
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रलंबित प्रश्न
सुटलेच पाहिजे, सुटलेच पाहिजे.
दप्तर दिरंगाई
थांबली पाहिजे, थांबली पाहिजे.
दप्तर दिरंगाई
थांबली पाहिजे, थांबली पाहिजे.
कायदेशीर मान्यता
रद्द झाल्या पाहिजे. दप्तर दिरंगाई थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. भ्रष्टाचारी कल्पना चव्हाण यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भ्रष्टाचारी कल्पना चव्हाण यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ती कल्पना चव्हाण शिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग यांनी रोस्टर डावलून त्याचप्रमाणे ज्या काही नेमणुका दिलेल्या आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. त्यानंतर बोगस भरती बंदी असताना बोगस भरती झालेली आहे AB high school, त्याचप्रमाणे अंमळनेर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात भरती झालेली आहे. ती बोगस भरतीला बंदी व्हावी, ती भरती कॅन्सल व्हावी. परंतु या ठिकाणी त्या लोकांना समायोजन केलं जातं आहे आणि समायोजन केल्यानंतर त्या ज्या ठिकाणी जातात त्या लोकांचा पगार बंद केला जातो. उदाहरणार्थ दौरा कन्या शाळेमध्ये 50 शिक्षकांचा पगार बंद आहे. गस हायस्कूल अंमळनेर त्याचे सुद्धा शिक्षकांचा पगार बंद आहे आणि पगार बंद चालू याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. तर या भ्रष्टाचाराची चौकशी व्हायला पाहिजे.
श्रीमती कल्पना चव्हाण यांनी हा जो भ्रष्टाचार केलेला आहे, समायोजनाची चौकशी व्हायला पाहिजे. त्यांनी केलेल्या समायोजनाची चौकशी व्हायला पाहिजे. जोपर्यंत कल्पना चव्हाण यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहू. हिंदू नामावली डावलून म्हणजे आरक्षण डावलून ज्यांची भरती केलेली आहे त्यांना मान्यता या मॅडमनी दिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आरक्षण कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
हं,
त्यानंतर जे सेवाज्येष्ठ शिक्षक आहेत, पदोन्नतीला पात्र आहेत, त्यांना मान्यता दिल्या पाहिजे.
हं.
मागासवर्गीय बिंदूवर ज्यांच्या नेमणुका झाल्या त्यांना त्वरित मान्यता द्यायला पाहिजे, परंतु या मॅडम देत नाहीत, त्यामुळे आम्ही हे आंदोलन करीत आहोत.
तुम्ही भ्रष्टाचाराचा पण आरोप केला त्यांच्यावर, नेमकं काय प्रकरण आहे?
हो, जळगाव जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचाराचा कळस गाठला गेलेला आहे.
कोणी?
या ठिकाणी त्याची परंपरा देवीदास महाजन, बीजे पाटील आणि त्यानंतर आता कल्पना चव्हाण सरळपणे हे भ्रष्टाचार करीत आहे.
कशामध्ये भ्रष्टाचार करतात?
मान्यता देणे, सेवाज्येष्ठता डावलणे, मागासवर्गीयांना डावलून मान्यता देणे, त्यांची चौकशी व्हायला पाहिजे.
हां. त्यांचे काय? आणि?
आम्ही वेळोवेळी त्यांच्याबद्दल आता निवेदनं दिलेली आहेत, त्या निवेदनाची दखल घेऊन त्यांच्यावर कार्यवाही व्हायला पाहिजे.
हां.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.